कारंजा लाड तालुक्यातील ग्राम उंबर्डा बाजार येथे 2 दिवसीय भव्य बौद्ध धम्म परिषद संपन्न. समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूरच्या वतीने पथसंचलन तसेच पंचशील ध्वजास मानवंदना. धम्म परिषदेला पहिल्या दिवसापासूनच हजारोच्या संख्येने उपासक उपासिकांची गर्दी. अंजली भारती विरुद्ध उमेश बागडे यांचा दणदणीत भीमगीतांचा जंगी मुकाबला. धम्म परिषदेचा उद्देश काय? कार्यक्रमाचे आयोजक वानखडे आणि अध्यक्ष सदानंद कटके यांना थेट प्रश्न. मुलाखत मोनाली मॅडम. Maharashtranews24live. Karanja Lad तालुक्यातील ग्राम उंबर्डा बाजार येथे भव्य 2 दिवसीय धम्म परिषद संपन्न झाली असून या कार्यक्रमामध्ये विविध मार्गदर्शक व्याख्याते कार्यक्रमाला सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवत होते. यामध्ये 8 फेब्रुवारी रोजी बुद्ध वंदना दीक्षाभूमी नागपूरच्या वतीने पथसंचलन आणि पंचशील ध्वजास मानवंदना देऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. यामध्ये धम्म प्रवचन करण्यात आले. धम्म प्रवचन पूजनीय भिक्खुनी बुद्ध कन्या थेरी यांनी केले. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम भीमरायाची जीवन गौरव गाथा संगीतमय नाटिका सादर करण्यात आली. सादर करते धम्मसखी ग्रुप. सूत्रसंचालन साक्षी मयूर इंगोले, कुमारी पलक सदानंद कटके. तर दुसऱ्या दिवशी दिनांक 9 फेब्रुवारी रोजी धम्म प्रवचन तथा व्याख्याने सादर करण्यात आले. सायंकाळी प्रमुख मार्गदर्शक माननीय सिद्धार्थजी देवरे साहेब, सेवानिवृत्त वनपरिक्षेत्र अधिकारी माननीय राजाभाऊ चव्हाण, सेवानिवृत्त शिक्षक समाज कार्यकर्ते माननीय प्रकाश रविराव, माजी नगर रचना अधिकारी ठाणे मुंबई माननीय अमोलभाऊ अंभोरे या समाज कार्यकर्त्यांनी उत्तम प्रकारे मार्गदर्शन केले. तर सायंकाळी 9 वाजल्यापासून भीमगीतांचा जंगी मुकाबला गायिका अंजली भारती विरुद्ध उमेश बागडे यांचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन निरीक्षक युवा मित्र मंडळ, पंचशील महिला मंडळ व विश्वरत्न बहुउद्देशीय संस्था उंबर्डा बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. आयोजक समितीमध्ये अध्यक्ष श्री माननीय सदानंद कटके, उपाध्यक्ष माननीय रुपेश भगत, सचिव माननीय मयूर इंगोले, आयोजक माननीय दीपक वानखडे यांच्या अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात संपन्न झाला. कार्यक्रमामध्ये भोजनदानाचा कार्यक्रम दोन्हीही दिवस पार पाडण्यात आला. कार्यक्रमाला जंगी मुकाबला लाईव्ह करण्याकरिता टीव्ही चॅनल, डिजिटल मीडियाचे यूट्यूब चॅनल तथा यूट्यूबवर यांनी लाईव्ह प्रोग्राम जनतेला दाखविला. या दरम्यान कार्यक्रमाची रूपरेषा आणि कार्यक्रमाचा नेमका उद्देश काय जाणून घेण्याकरिता Maharashtranews24live सहसंपादिका मोनाली मॅडम यांनी कार्यक्रमाला भेट देऊन अध्यक्ष आणि आयोजकांशी संवाद साधला. बातमी अवश्य बघा. कार्यक्रम इतरही गावात होतात, परंतु हा पहिलाच कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. चला तर मग बघूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Maharashtranews24live update.
नमस्कार, Maharashtranews24live मध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहे उंबर्डा बाजार येथे 2 दिवसीय बौद्ध धम्म परिषदेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर आपण तर या 2 दिवसीय बुद्ध धम्म परिषदेच्या कार्यक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
मी सिद्धार्थ देवरे. तसं मी या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणा नाही, हे माझं गाव आहे, माझी कर्मभूमी आहे, माझं एक कर्तव्य ठरत आहे इथे येणं. आणि आम्ही बरेच दिवसाचं या गावामध्ये धम्म परिषद घेण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु थोडंसं आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा लोकसहभाग ह्या गोष्टी थोडंसं काही अडचणी येत होत्या. त्या गोष्टीला यावर्षी ओव्हरकम करून त्या गोष्टीला बाजूला ठेवून आमचे मित्र दीपकराव वानखडे पिंपरी, त्यांचं गाव पिंपरी आहे, पण उंबरड्यामध्ये धम्म परिषदेमध्ये त्यांनी आयोजन केलं आणि त्यांना खरं सहकार्य दिलं ते आमचे सदानंद कटके. सदानंद कटके असं एक व्यक्तिमत्व आहे की काय म्हणतात, दिन जाय जान जाय पण प्रवचन ना जाय, अशा गोष्टीचं ते व्यक्तिमत्व आहे. त्यांनी खूप मेहनत घेतली. मी नेहमी फोन करायचो त्यांना, तुम्ही कुठं आहात? आज आम्ही इथे आहोत, आज कुठे आहात, तुम्ही कुठं आहात, कारण पैशाचा प्रॉब्लेम आहे. तर धम्म परिषद घेणं म्हणजे ही साधी गोष्ट नाही आहे. परंतु या धम्म परिषदेमधून खूप असा एक सकारात्मक विचार जनतेमध्ये गेला. कारण की आज काय झालं की आज या धम्म परिषदेत बघितलं की आज RSSची मंडळी मोठमोठ्या प्रमाणातले कार्यक्रम घेत आहे. मी तो आता मागं पाहिलं आहे त्या दीपक मिश्राचा कार्यक्रम, आणि आम्ही निश्चिंत म्हणजे फक्त दगडासारखे बसून आहोत. ते म्हणतात की अभ्यास करायची गरज नाही, तुम्ही दगडावर पाणी टाका, कुठंतरी पाणी टाका आणि त्याच्यावर काहीतरी वाहा, म्हणजे तुमचे लेकरं पास होतील. म्हणजे आमचा भारत हे RSSची मंडळी किंवा दीपक मिश्राच्या माध्यमातून किंवा त्या रवी राणेच्या माध्यमातून हे कुठं नेत आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला अनुसरून ह्या धम्म परिषदेची अत्यंत आवश्यकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तुम्हाला माहिती आहे खूप संघर्ष आहे. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सगळं संघर्षातून मिळवलं आहे. डॉक्टर बाबासाहेबांसारखा संघर्ष मला नाही वाटत या जगामध्ये कोणाचा असेल म्हणून. पहिला संघर्ष बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. माहिती आहे आपल्याला काय परिस्थिती होती जेव्हा इंग्रजात या देशामध्ये यायचे होते, तर शूद्राचा इमारतीमध्ये पुलामध्ये त्यांचा बळी देत होते. जीव त्या म्हणजे ती इमारत किंवा तो ब्रिज किंवा ते पूल जास्ती दिवस टिकावा म्हणून आमच्या शूद्राचा बळी देत होते.
तुम्ही जा ना, तुम्ही जा.
शूद्राचा म्हणजे अतिशूद्राचा, शूद्र नव्हे, शूद्र तर हे सवर्णामध्ये येतात, पण अतिशूद्र जे आहेत आम्ही म्हणतो की मांग नाथ कंबार यांच्यासाठी बळी देत होते. किती भयानक परिस्थिती आहे. दुसरं, जर आमच्या शूद्राला एखादा मुलगा जर झाला सुरुवातीला, तर या देशातले मनुवादी, या देशातले RSS वाले, या देशातले पेशवे, त्याचा जो पहिला मुलगा आहे तो गंगा नदीमध्ये वाहायची प्रथा होती. हे सगळं मोडून काढलं राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मग आपल्याला काय वाटतं की या कार्यक्रमामुळे लोकांमध्ये कसल्या प्रकारची क्रांती घडेल का?
निश्चित निश्चित परिवर्तन हे हळूहळू होत असतं, परिवर्तन एकाएकी होत नाही. आणि रक्ताचा एक थेंबही न सांडवता तुम्हाला जी काही लोकांमध्ये गरज, परिवर्तनाची गरज असते तर ते निश्चितच हा त्याच्याच प्रकारचा एक प्रकार आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीची व्याख्या तुम्हाला माहिती आहे काय केलं होतं? लोकांनी लोकांसारखं ही व्याख्या केली नाही बाबासाहेबांनी. बाबासाहेबांनी लोकशाहीची व्याख्या केली की लोकांच्या कल्याणाकरिता रक्ताचा एकही थेंब न सांडवता जो कल्याणकारी मार्ग असते तोच खरा लोकशाहीचा मार्ग असतो. म्हणून निश्चितच या धम्म परिषदेच्या माध्यमातून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाहिजे आहोतच. भारतीय या धम्म परिषदेच्या माध्यमातून या धम्म परिषद भारतीय संविधानाचा सार आहे, बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचा सार आहे आणि अर्थात सर्व बुद्धिस्ट आयडिओलॉजीचा सार आहे. म्हणूनच अशा ह्या धम्म परिषदा नेहमी या परिसरामध्ये नेहमी व्हाव्या. इथे आमच्या सुकळीला धम्म परिषद झाली, मागे लोणीला धम्म परिषद झाली, आता उंबरड्याला होते. हे आमचे मित्र दीपकभाऊ वानखडे हे पिंपरीला दरवर्षी घेतात. मी दहा वर्षापूर्वी त्यांच्या धम्म परिषदेला गेलो होतो पिंपरीला. म्हणून कोणी एक माणूस कोणी एखादा पुढे कार्यक्रम घेतो ना तर समाजाने त्याला सहकार्य करायला पाहिजे. निश्चित सहकार्य, काही चुकत असेल, काही चुकत असेल, ह्या गोष्टी चालत असतात. जो कार्यक्रम घेतो, ज्याचा काही जो काही कार्य करतो त्याचं चुकतं. मी काहीच कार्य करणार नाही, माझं काय चुकणार आहे? दगडासारखा राहील मी त्या दगडासारखा, मग काय काम होणार आहे? म्हणून निश्चितच मी त्यांना, या दोघांनाही आणि सगळ्या गावकऱ्यांना, माझे मित्र आमचे जिल्हा परिषद ग्रामपंचायत सदस्य अरुण भाऊ आहेत, ते बाकीचे हे तरुण मंडळी आहेत, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की हे पुढे येऊन या लोकांनी हे धम्मपरिषद घडून आणली. निश्चित यांना मी अशी शुभेच्छा देतो की यांनी पुढे वारंवार या धम्मपरिषदेमध्ये कधीही खंड न पडू देता ही धम्मपरिषद सतत या उंबरडा बाजारमध्ये चालू राहावी आणि या वर्षी जी धम्मपरिषद झाली त्याच्यापेक्षा ती मोठ्या भव्य दिव्य धम्मपरिषद व्हावी आणि लोकांचं प्रबोधन व्हावं, एवढीच मी या धम्मपरिषदेमधून अपेक्षा करतो.
आपलेले आहेत वानखडे सर. मी वानखडे सरांना काही विचारणार आहे. तर नमस्कार वानखडे सर, आजचा कार्यक्रम जो आहे तर हा उंबरडा बाजार येथे आयोजित आहे 2 दिवसीय धम्म परिषद.
जय हिंद.
तर आपण पिंपरी गावातील आहे आणि आपण उंबरड्यामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, याच्याबद्दल मला थोडं सांगा.
मॅडम, माझा असा उद्देश असतो की आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी करतच राहिलं पाहिजे. आणि मागच्या दोन म्हणजे बरेच वेळा मी पिंपरीला धम्मपरिषदा घेतल्या. यावेळेस तिथं काही मुलं बाहेरगावी गेल्या असल्यामुळे मग आपल्या परिसरात कुठेतरी झाली पाहिजे आणि माझ्या आयोजनात झालीच पाहिजे, हा माझा त्यामागचा उद्देश असतो. आणि जी तरुण पिढी आहे, युवावर्ग आहे, यांना धम्माकडे कसं वळवायचं, धम्मामुळे सगळं काही होत असते. आपण जर म्हटलं बुद्ध हवन बस घरीच बसून राहिलो तर ते काही होत नाही. असे कार्यक्रम चालू राहिले पाहिजे, आंबेडकरी चळवळ जिवंत राहिली पाहिजे. या धम्मपरिषद मागचा हा माझा उद्देश आहे.
बरं.
माझ्याशी आता कटके साहेब आणि तसेच समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूरच्या काही महिला जोडलेल्या आहेत. आपण सर्वप्रथम कटके सरांची काही प्रतिक्रिया जाणून घेऊया आणि त्यानंतर मी वळणार आहे समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूर या महिलांकडे. नमस्कार सर.
जय हिंद, नमस्कार.
आपला तसा तर तुमचा परिचय आम्हाला माहिती आहे, पण माध्यमाला आपण एकदा आपला परिचय परत करून द्यावा आणि आजच्या कार्यक्रमाचं काय नियोजन केलं आहे तुम्ही ते सांगावं.
तर माझा परिचय असा आहे, मी सदानंद कटके, मी धम्म परिषदेचा अध्यक्ष आहे. आणि मी बरेच वर्षापासून माझ्या मनात अशी धारणा होती की मी आपल्या गावामध्ये धम्म परिषद घ्यायची इच्छा होती.
अच्छा.
आम्ही बऱ्याचशा मिटिंगा घेतल्या, पण मिटिंगा काही सक्सेस झाल्या नाही.
अच्छा.
पण मी असा निर्णय घेतला, आता घ्यायचं तर खरी धम्म परिषद तर घ्यायचं आपल्याला, पण आता कसं घ्यायचं?
हो.
तर मग जे वानखडे साहेब आहेत, माझे मित्र आहेत, आम्ही जवळपास 15 वर्षापासून मित्र आहे.
हो.
तर ते म्हणत चला तुम्ही कटके साहेब तुम्ही घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे.
हं.
आणि मी माझ्या जिद्दीवर म्हणजे कोणाला न विचारता, म्हणजे असं सत्य बोलायचं म्हणजे लोक काय म्हणतात, बाकीचे जे लोक आहे आमच्या गावातले त्याची इच्छा असं आहे, आम्हाला विचारलं नाही.
हो.
अरे आम्हाला विचारलं नाही, समाजाचं काम करू राहिलो मी, मी काय माझ्या घरचं काम नाही करू राहिलो, समाजाचं काम करू राहिलो. त्यांना मला सपोर्ट करायला पाहिजे आणि त्यांना मला सपोर्ट केला. काही असतात 2-4 लोक नाही आले चलन, सर्व जनता माझी आहे. आणि जे माझ्यासोबत लोक आहेत मोहल्ल्यातले, जेवढे लोक आम्ही जवळपास 80 घर आहे, तर 76 घर माझ्यासोबत आहे, बाकी 4 घर नसले चालत. आणि असं मला स्वाभिमान आहे. मी याच्या पुढेही धम्मपरिषद घेत राहील असे मी बाबासाहेबांचरणी प्रार्थना करतो आणि अशी गवाही देतो. आणि आमचे जे माझे जे मार्गदर्शक आहेत देवरे साहेब, यांना आमच्यासाठी खूप मदत केली. आणि सर्वात पहिला वाटा मी माझ्या समजा धम्म परिषदेचा जे मेहनतीचा वाटा आहे तो सर्वात पहिला वाटा देवरे साहेबांचा आहे. बस एवढं.
परिचय माहिती आहे, तसेच तुम्ही माझ्या माध्यमातून म्हणजे आपल्याच माध्यमातून जनतेला परत आपला परिचय द्यावा.
मी संघमित्रा साहेबराव हिवराळे, समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूर या संघटनेमध्ये कारंजा तालुक्यात तालुका सचिव या पदावर कार्यरत आहे. आणि या तालुक्यामध्ये आपल्या समाजामध्ये आणि आपला समाजच हा लोकशाही आधारित आहे आणि तरी या लोकशाही आधारित समाजामध्ये असे काही समाजविघातक मंडळी असतात की त्यांना त्याचं समाधान असते. असे भरपूर आहेत, उच्च पदावर आहेत, तर काही अडाणी अज्ञानी आहेत. तर असा हा समाजात जर समता असेल तर देश आणि समाज आनंदाने राहतो. पण या समाजात काही समाज विघातक कृत्य करणारी व्यक्ती पण आहे आणि ह्या मंडळीपासून भरपूर चांगल्या व्यक्तींचं नुकसान होत आहे. आणि अशा या समाज विधायक असणाऱ्या समाज विघातक अशा मंडळींना शांत करण्यासाठी किंवा त्यांना समतेचा मार्ग दाखवण्यासाठी आम्ही समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूरचे सैनिक हे कंबरकसून काम करत असतो आणि समाजात न्याय, स्वातंत्र्य, समता नांदावी आणि विषमता नष्ट व्हावी याचं कार्य आम्हाला मुळापासून करण्याची इच्छा आहे आणि या इच्छेमुळेच आम्ही याच्यामध्ये सामील झालेलो आहोत. आम्हाला खरोखर वाटते सर्वच समाजात समानता असली पाहिजे, कोणी कोणत्याही समाजात विषमता नसावी आणि कुठल्याही समाजामध्ये वैयक्तिक किंवा राजनैतिक किंवा सामाजिक आर्थिक सगळ्या बाबतीत समता स्थापन व्हावी ह्या प्रेरणेनेच आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन प्रेरित झालेला आहोत आणि ही प्रेरणा आमच्या मरेस्तोवर आमच्यासोबत राहील आणि आम्ही कार्य करत राहू. हीच आमच्या समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूरच्या सैनिकांचं सर्वात मोठं ब्रीदवाक्य आहे.
कारंजा तालुका उपाध्यक्ष वानखडे सर, कटके सर आणि देवरे सर यांनी जो कार्यक्रम आयोजित केला उंबर्डा बाजारमध्ये, हा खूपच छान कार्यक्रम आहे. आणि असेच आपल्या कार्यक्रमातनी हे समाजकंटक जे असतात त्यांची कान उघडणी किंवा मग आपल्या समाजाचे जे लोक आहेत दृष्ट्या याच्याकडे वळलेले आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याला हे कार्यक्रम घेणं आवश्यक आहे. आणि जे भिक्षू संघ आहे त्याच्या माध्यमातून आपल्या याच्यातून समाजामध्ये परिवर्तन होणार आहे आणि याच्यासाठी हा कार्यक्रम सुंदर कार्यक्रम घेत आहेत सर, त्याच्यासाठी खूप शुभेच्छा आणि असेच कार्यक्रम समोर चालू राहावे. आम्हाला आयोजित केलं तर आम्ही नक्कीच त्यांची साथ देऊ. याच माध्यमातून त्यांना खूप शुभेच्छा देत आहे.
मी अतुल इंगोले, उंबरडा बाजार येथीलच आहे. कार्यक्रमाचं योगदान मी जेव्हापासूनही ठरलं तेव्हापासून वर्गणी आणि नियोजन आणि म्हणजे कोणाला आयोजित करायचं आहे, पाहुणे मंडळी त्याचं नियोजन म्हणजे डेकोरेशनसोबत सर्वच आणि आपल्या घरातनी जे आहे जेवणाचा वगैरे कार्यक्रम घेते त्याचं सर्वमध्ये योगदान आहे. मी पुण्यालाच राहतो, पण जेव्हापासून मामांनी सांगितलं की आपल्या इथं धम्मपरिषद आयोजित केली आहे तेव्हापासून आलेलो आहोत. कारण असं वाटायला नको की आम्ही जरी गावाच्या बाहेर जातो पण समाजापासून दूर नाही आहे, म्हणजे समाजासोबत जोडलेलो आहोत, हेच आमचा एक संदेश आहे. आणि आम्ही माझे जेवढे मित्र आहेत बाहेरगावचे ते आलेले आहेत, म्हणजे आपल्या समाजासोबत
म्हणजे ही तुमची सर्व मित्रमंडळी बाहेरगावावरून आलेली आहेत का?
हा बाहेर गावून आलेले आहेत. हा हा रुपेश आहे नागपूर, हा धम्मपरिषदेसाठीच खास आलेले आहेत.
कार्यक्रमासाठी का?
हे 2-3 दिवसापासून, मी तर 8-10 दिवसापासून.